कौलखेड येथील गजानन नगरी गणेशोत्सव मंडळामार्फत आयोजित गजानन नगरीचा राजा गणेशोत्सव यंदा दुसऱ्या वर्षी भक्ती आणि उत्साहाच्या जल्लोषात सुरू झालाय. बाप्पाच्या आगमनाचा भव्य पालखी सोहळा सत्तावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावानं काढण्यात आला. यावेळी परिसरात ढोल ताशांच्या गजरात, फुलांच्या सजावटीत आणि गजराजाच्या घोषणांनी उत्सव मूर्तीचं स्वागत करण्यात आले. या उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे केवळ धार्मिक कार्यक्रम नव्हे, तर सांस्कृतिक आणि मनोरंजनात्मक कार्यक्रमांचीही मुसाफिरी. पुढील काही दिवस भक्त भक्ती, कला, संस्कृती आणि आनंदाचा संगम घडवणारे विविध उपक्रम गजानन नगरीत पार पडणार आहेत. कार्यक्रमाचं वेळापत्रक: अठ्ठावीस ऑगस्ट चित्रकला स्पर्धा सायंकाळी सात वाजता. एकोणतीस ऑगस्ट संकल्प ढोलताशा व ध्वज पथक अकोला यांचा विशेष कार्यक्रम सायंकाळी सात वाजता. तीस ऑगस्ट श्लोक व गायन स्पर्धा सायंकाळी सात वाजता. दोन सप्टेंबर स्मरणशक्ती स्पर्धा सायंकाळी सात वाजता. तीन सप्टेंबर संगीत खुर्ची स्पर्धा सायंकाळी सात वाजता. चार सप्टेंबर सप्तखंजरी वादक संदीप पाल महाराज अंजनगाव सुर्जी यांचे प्रबोधनात्मक कार्यक्रम सायंकाळी सात वाजता. पाच सप्टेंबर महाप्रसाद सायंकाळी सात वाजता. सहा सप्टेंबर लिंबू चमचा व एक मिनिटाची स्पर्धा तसेच बक्षीस वितरण सोहळा सायंकाळी सात वाजता. सात सप्टेंबर बाप्पाच्या विसर्जनाचा सोहळा सायंकाळी पाच वाजल्यापासून. या उत्सवात लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक स्पर्धा आणि कार्यक्रम ठेवले. मंडळाचे प्रमुख प्रसाद भाऊ रावणकर आणि मित्रपरिवार तसेच गजानन नगरी खडकी अकोला येथील समस्त नागरिकांनी सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन केले. स्थळ: गजानन नगरी, रिजनल वर्कशॉप जवळ, कौलखेड, अकोला. गणेशोत्सव म्हणजे आनंद, भक्ती आणि ऐक्याचा संदेश देणारा उत्सव. गजानन नगरीत या उत्सवाची झालेली सुरुवात ही केवळ धार्मिक नव्हे, तर समाज जागृती आणि मनोरंजनाचा संगम ठरणार आहे. या विविध उपक्रमात सहभागी होऊन सर्वांनी गणेशोत्सवाची ही दिव्य मेजवानी अनुभवावी.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.